Hingna Phata परिसरात बुधवारी दुपारी लोडिंग आयशर टिपर आणि टाटा एस प्रवासी वाहनामध्ये झालेल्या भीषण अपघाताने परिसरात खळबळ उडाली. या अपघातात सुमारे दहा जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार टिपर चालक हिंगणा फाटा परिसरात अचानक वाहन वळवून दुसऱ्या दिशेने घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होता. मात्र वाहन वळवताना त्याने मागून मोठ्या वेगात येणाऱ्या टाटा एस प्रवासी वाहनाचा विचार केला नाही, ज्यात मोठ्या संख्येने प्रवासी प्रवास करत होते. अचानक ब्रेक लागल्याने आणि वाहनाचं नियंत्रण सुटल्याने मागून येणारी टाटा एस जोराने टिप्परला जाऊन धडकली. धडक इतकी जबरदस्त होती की प्रवासी वाहनाचा पुढील भाग पूर्णपणे चकणाक झाला आणि त्यातील प्रवासी जखमी झाले. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी तत्काळ मदत कार्य सुरू केले आणि जखमींना जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी पाठवले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. पोलिसांच्या माहितीनुसार जखमींच्या उपचारावरून अपघाताची गंभीरता स्पष्ट होणार असून पुढील तपासात हा अपघात नेमका कसा झाला आणि कोणाची बेपर्वाई यात कारणीभूत ठरली हे उघड होणार आहे. स्थानिक नागरिकांनी हिंगणा फाटा परिसरातील अवैध पार्किंग, अचानक वळणे घेणारी वाहने आणि ट्रॅफिक नियंत्रणाची कमतरता याबाबत चिंता व्यक्त केली आहे. तसेच प्रशासनाने अपघात रोखण्यासाठी तातडीने योग्य उपाययोजना करण्याची मागणीही केली आहे.